सातपुते सर यांनी केली. खऱ्या अर्थानं अर्चनाताईंचं मी अभिनंदन करणार आहे. हे अमोल रत्न तुम्ही आमच्यासाठी 3 वर्ष दिलं आणि आता तुम्ही यांना दुसरीकडे घेऊन जात आहे. अर्थात हा प्रशासनाचा भाग आहे, पण सतत आता सुरेशराव वाणी बोलले किंवा आमचे रवींद्र पाटील सर हे कदाचित बोलणार असतील. आम्ही पत्रकार म्हणून पाहत होतो, देशामध्ये सर्वात बिबट प्रवण क्षेत्र इथं होतं. आणि पूर्वी कसं होतं सर, वन खात्याकडे एकच जबाबदारी होती माझ्या माहितीनुसार, वृक्ष लागवड, संवर्धन आणि वन्य प्राण्यांचं संरक्षण. पण आता मात्र तुम्हाला याबरोबरच पशुधनाचं, माणसांचं संरक्षण करावं लागतं. ही नव्याने आलेली वन खात्याकडं जबाबदारी आहे आणि ती पार पाडत असताना मी पाहिलं प्रामुख्याने की इतके संघर्ष टोकाचे झाले. वास्तविकता बिबट्या माणसावर हल्ला करतो. कधी कधी आम्हालाही पत्रकारांना बातम्या देत असताना लोक म्हणायचे, काय राव तुम्ही असं कडक लिहित नाही. अरे कडक म्हणजे काय म्हटलं, हे इथले अधिकारी आहेत. मग आमच्याकडं महेशराव गारगोटे होते, अजितराव पूर्वी काम केलेलं आहे, किंवा साहेब आहेत, त्यांनी बिबटे आणून सोडलेत नाही तर का काय त्यांचा काय दोष आहे? ते मानव आहेत, मानव म्हणून तुम्ही पहा. आणि त्या संघर्षाच्या काळामध्ये टोकाचे संघर्ष आम्ही पाहिलेले आहेत साहेब. पण त्यावेळेस सुद्धा तुम्ही कुठेही मोडेल पण वाकणार नाही, ही छत्रपती संभाजीराजांची विचार भूमिका आणि आपला अष्टपैलू व्यक्तिमत्व कायम ठेवलं, याचे आम्ही सर्व पत्रकार साक्षीदार आहे. आमच्या ग्रुपवर ज्या ज्यावेळी चर्चा व्हायची, विशेषतः पाटे सरित आहेत, कायम आम्ही मिटिंगला जात असताना तुमचा विषय व्हायचा. कारण आता हे तुमचं इतकं अत्यावश्यक सेवा म्हणून खरं ते गेलं पाहिजे. पूर्वी कसं डॉक्टर हे खातं अत्यावश्यक सेवा होतं. पूर्वी एक 20-25 वर्षापूर्वी वन खात्याच्या अधिकाऱ्याला सर काहीच काम नव्हतं. मी त्याचा साक्षीदार आहे. आता माझी सकाळला 45 वर्ष पूर्ण झालेली आहे. काय नाही, 10 ते 5 शिक्षकासारखी ड्युटी होती. पण आज मात्र रात्री अपरात्री आलेले फोन, त्याला तुम्ही सामोरे जात असलेले चित्र आम्ही पाहिलेलं आहे. आणि अर्थात तुमचे कर्मचारी असतील, मग पार रेस्क्यू टीम असेल, वन कर्मचारी असतील किंवा वनपरिक्षेत्र अधिकारी असतील, सगळ्यांनी तुम्हाला मोलाची साथ दिली. आणि मीडिया असेल, काही लोकप्रतिनिधी तुमच्या मागे खंबीरपणे उभे राहिले. त्यामुळे देशामध्ये जो निधी आला, आता आपण चित्रफीत पाहतोय, माझ्या माहितीला सर्वात मोठा निधी इथं आला. निधी काही सहजासहजी येत नाही, त्यासाठी फॉलोअप लागतो आणि तो सरांनी केलेला आहे. सर, माझे 3 बाकी तर खरी ठरले, तुमच्याबद्दल मी चौथं बाकी सर्वांच्या साक्षी सांगणार आहे, थांबणार आहे.
1990 मध्ये मी अण्णासाहेब आवटे कॉलेजमध्ये MA करत होतो. मराठी हा माझा विषय होता आणि त्यावेळेस एक वादविवाद स्पर्धा आयोजित केली होती राज्यस्तरीय, आणि आवटे कॉलेजचा मी प्रतिनिधी मला पाठवलं होतं. विषय होता त्यावेळेस बिसलरी बाटलीचा जन्म झाला होता आणि जर कोणी पाणी पित असेल तर म्हणायचे फार मोठ्या घरचं लेकरू आहे. त्या विषयावर मला त्या ठिकाणी बोलण्याची संधी मिळाली. आणि सर, माझ्या जवळजवळ 10 वक्ते होते, त्यातले 7 वक्त्यांनी मला इतकं जोरदार ट्रोल केलं. मी म्हटलं भविष्यामध्ये सर्वांना पाणी विकत घ्यावं लागेल. ते हसले आणि ते म्हटले, अहो इथं विहिरी भरल्या, तलाव भरले, नदी भरली, ओढ्याला पाणी पाणी विकत घ्यायला लागणार नाही, यांच्या डोक्यावर परिणाम झालाय. आणि त्यावेळेस ज्याच्यावर टीका होती त्याला परत बोलायची संधी मिळते. मोबाईल नव्हता, नाही तर अजून मला धुतलं असतं. आणि मग त्यावेळेस परत मी उठलो, म्हटलं मित्रांनो तुमचं मी समजू शकतो, पण माझा हा लँडलाईन नंबर लिहून घ्या, एक 5-10 वर्षांनी भेटू. आज मला सांगा कुठलं कुटुंब पाणी विकत घेत नाही. माझं बाकीत खरं झालं. दुसरं बाकीत मी सर 2000च्या दरम्यान एक पर्यावरणाची परिषद होती आणि त्यावेळेस वृक्ष लागवड संवर्धन हा विषय होता. पुण्यातल्या एका नामवंत महाविद्यालयात होतं. त्यावेळेस मी म्हटलं जर वृक्ष लागवड संवर्धनाकडे आम्ही दुर्लक्ष केलं तर प्रत्येकाला हवा विकत घ्यावा लागेल. त्यातही मला जबरदस्त टीका केली, म्हणजे अरे हवा विकत कुठे घ्यावा लागते का? आज मला सांगा, हा पंखा चालू आहे, गाडीमध्ये आम्ही बसतो, AC चालू करतो. प्रत्येक दृष्टीने करोनाचं महाभयंकर संकट आपण 2-3 वर्षापूर्वी पाहिलंय. त्या ऑक्सिजनचं, व्हेंटिलेटरचं काय महत्व आहे ते माझं बाकीत खरं ठरलं. तिसरं सर, साधारणतः 2000च्या दरम्यान मोबाईल बाजारात आला. आंबेगाव तालुक्यात 3च मान्यवरांक मोबाईल होते. त्या काळचे मित्र आता पुन्हा नव्याने झालेले मित्र वळसे पाटील साहेब, आढळराव पाटील आणि देवेंद्र शेठ शहा. जर मी त्या देवेंद्रभाईंना फोन मागितला, अरे मला 1 मिनिटं बोलायचंय, तुमचीच बातमी लवकर लवकर बोलू. त्यावेळेस साहेब आउटगोईंग होतं 30 रुपये आणि इन्कम 20-1 रुपये होतं. पहिल्या दणक्यात त्यांना त्यावेळेस 70,000 रुपये लागलं. म्हणजे हे मी किती 25 वर्षापासून, आज किती जर 10 पट 7 लाखाचं. आणि त्यावेळेस असंच एक वर्कशॉप होतं, मी त्याचा अभ्यास केला. सगळे म्हटले, मी म्हटलं मोबाईलची एवढी दुकानं होती का प्रत्येक गावात पान टपऱ्यापेक्षा मोबाईलची दुकानं जास्त असतील. त्यावेळेस मोबाईल हा मंचरला मिळत नव्हता, नारायणगावला जुन, फक्त पुण्यात आणि मुंबई ह्या 2 ठिकाणीच महाराष्ट्रात मिळत होता. आणि त्या वर्षी मी इतकी आकडेवारी सह दिली तरी लोक म्हटले, म्हटलं स्वस्त होईल भविष्यामध्ये.
तर ते म्हटले कसं, आणि त्यावेळेस हे म्हटलं अरे इथे एखादं कविता म्हटला, घरात नाही पीठ काय मीठ असं तसं त्यांनी फार टाळ्या घेतला. म्हणलं इथं संध्याकाळचं जेवायचे वांद तर एवढं मागडं कोण घेणार. त्यावेळेस मोबाईलची किमती 90 ते 1 लाखाच्या पुढे होत्या. त्या पार्श्वभूमीवर ते खरं ठरलं. सर आता तुमच्याबद्दल मी सांगतो, तुम्ही एवढं सुंदर काम केलेलं आहे, त्याची वन खात्याने राज्य नाही केंद्र स्तरावर दखल घेतलेली आहे. मी साहेबांबरोबर मला माझ्या याच्यात फार मोठं योगदान आहे. एक आमची संस्था आहे पाटे सर, त्या संस्थेसाठी काही प्रस्ताव पाठवायचा होता. मी तो प्रस्ताव पाठवला, सरांकडून एक शिफारस घेतली आणि महाराष्ट्रातून जवळजवळ 70 संस्था होत्या, त्यामध्ये चंद्रपूरची एक संस्था होती सर. आणि वनमंत्र्यांपुढं तो प्रस्ताव गेला आणि त्याच्यामध्ये साहजिक आहे तालुक्यातलं म्हटल्यावर त्या संस्थेला 100 पैकी 82 मार्क होते सर, आपल्याला 88 मार्क होते. आपला एकही मार्क कमी होत नव्हता, त्यांचा एकही वाढत नव्हता. मुनगंटीवार साहेबांचं मी विशेष अभिनंदन करतो, त्यांनी आपल्याला महाराष्ट्रातला तर पहिला दिला आणि पुणे विभागातला पहिला दिला. तुमच्या मार्गदर्शनाखाली नाईकडे साहेबांचे एक मी सेवानिवृत्त अधिकारी त्यांचे आवर्जून उल्लेख करतो, तो सोहळा झाला आणि 1 लाखाचा धनादेश तो आणि पुणे विभागाचा 51,000 रुपये धनादेश संस्थेला मिळाला. त्याची दखल घेऊन साहेबांनी माझी नव्हे संस्थेची निवड केली की जे बिबटे पकडले जातात, मी हे जाहीर का सांगत नाही ते मग आम्हालाही त्रास होतो, आम्ही लय गोपनीय ठेवतो, पण आज साहेब जातात तर सांगतो, तर ते पकडायचे की नाही, पिंजऱ्यातून ते जेरबंद करायचे की नाही, याची जी धनंजय कोकणेंनी त्याच्यावर घेतलेलं आहे एनजीओचे प्रतिनिधी म्हणून, त्यावेळेस आमचं हे होतं. पण साहेब जेव्हा प्रस्तावना करतात, राजहंस मॅडम आहेत तिथं आत्ता, तर जेव्हा ते प्रस्तावना करतात तेव्हा त्याचं गांभीर्य सांगतात आणि सांगतात काय करायचं. आम्ही एक मताने निर्णय घेतो, याला पकडा आणि जो वृद्ध असेल त्याला आपण इथं ठेवतो. आणि अतिशय चांगल्या पद्धतीने साहेबांनी काम केलं. आता मी जे बाकी सांगणार आहे, मला कारण 5-6 मिनिटं बोलायचं होतं, आता माझी मिनिटं संपत आली. साहेब बाकी 3 बाकी तर खरी झालेली, आता चौथं बाकी सांगतो. साहेब येत्या काही वर्षामध्ये आज हा निरोप म्हणता येणार नाही, या पुढच्या वाटचालीसाठी पदोन्नतीसाठी तुम्हाला मी शुभेच्छा देतो आणि आमच्या सर्व पत्रकार मित्रांच्या वतीने ते मी भाकीत करतो की जेव्हा येत्या काही वर्षामध्ये तुम्ही CCF म्हणून पुण्यात जॉईन व्हाल त्यावेळेस आम्ही सर्वजण तुमच्या स्वागतासाठी येऊ आणि माझं वाक्य ते खरं ठरेल. कारण पुणे ही अशी भूमी आहे, इथले प्रशासन किंवा लोकप्रतिनिधी असे आहे, जो माणूस चांगलं काम करतो त्याला संधी मिळते. डुडे साहेबांबद्दल एक ताजं उदाहरण आहे. करोनाच्या काळामध्ये जितेंद्र डुडे साहेबांनी जिल्हाधिकारी म्हणून आंबेगावमध्ये उत्कृष्ट काम केलं आणि त्या कामाची पावती म्हणून ते आज पुण्याचे जिल्हाधिकारी आहे. असे कितीतरी अधिकारी आहेत. किंवा गुलाबराव पोळ नावाचे जिल्हा पोलीस प्रमुख होते आणि अरुण रोडे सारख्या माणसाला जेव्हा अटक करायची होती वडगाव पिरला, त्यावेळेस हे माझे ते मित्र होते, त्यावेळेस म्हटलं साहेब याच्यापेक्षा पदोन्नती मिळेलच तुम्हाला लवकरात लवकर पुण्यासारख्या ठिकाणी या. अर्थात म्हणजे पुण्यात काय आपला नंबर लागतोय का, आणि ते पुण्याचे आयुक्त पोलीस आयुक्त झाली. ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे मी आज आपल्याला शुभकामना देतो.
आणि ताईंचाही मी खूप आभार मानतो, कारण कुटुंबामध्ये जेव्हा साहेबांना रात्री अपरात्री फोन येत होते, एका माणसावर हल्ला केला, एखादं लहान मूल गेलं, ते जे दुःख आहे आणि तो जो तणाव होता, त्या तणावाचा परिणाम काही अंशी सहन करून साहेबांना कायम ऊर्जित अवस्था द्यायचं काम आदरणीय ताईंनी केलं. त्याबद्दल मी त्यांनाही खऱ्या अर्थाने शुभेच्छा देतो. त्यांचे चिरंजीव असन, कन्या असन, एक चांगलं कुटुंब, एक आदर्श कुटुंब म्हणून तुमचा नावलौकिक आहे. आणि ही भूमी ही छत्रपती शिवरायांची भूमी आहे. या ठिकाणी अष्टविनायक दोन आहे, श्री क्षेत्र भीमाशंकर आहे आणि संत ज्ञानेश्वर महाराजांचं इथं आपलं संतवाडी आणि चासला त्यांच्या रेड्याची समाधी आहे. असं हे ऐतिहासिक धार्मिक क्षेत्र आहे आणि या क्षेत्रात तुम्ही केलेल्या कामाची दखल परमेश्वराला घ्यावीच लागेल असं मी सांगतो. आणि पुन्हा एकदा तुमच्या वाटचालीसाठी आमचे इथं सर्व पत्रकार आहेत, त्यामध्ये माझे ज्येष्ठ सहकारी आणि शिक्षण क्षेत्रात आणि पत्रकार क्षेत्रात काम केलेले रवींद्र पाटे सर आणि बेधडक पत्रकार म्हणून परिचित असलेले आमचे मित्र सुरेश रावानी, अशोक खरात. आता एवढ्या पत्रकारांची नावं घ्यायची झाली तर बरीच लागेल. सर्व पत्रकार मित्रांच्या वतीने आपल्या वाटचाली शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.